नमस्कार फ्रेंड्स, मी NayanaGopale स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज काल आम्ही गावी आलो रात्री आणि आज आमच्या देवीची पूजा आहे. तर सर्व आम्ही छान तयार होऊन गेलो. तिथे गेल्यानंतर ऑलरेडी कीर्तन सुरू झालेलं, आम्हाला जरा पोहोचायला उशीर झाला आणि कीर्तनाचा कार्यक्रम हा अर्धा संपलेला होता, अर्धा चालू होता. तर खूप सारे लोकं आलेली आणि छान अशा प्रकारे कीर्तन झालं. त्यानंतर मग आम्ही देवीची ओटी भरली. माझ्या माहेरची देवी आहे ही आणि देवीची ओटी भरण्यासाठी सुद्धा खूप गर्दी होती. त्यानंतर देवीचं खूप छान असं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही जेवलो. जेवणाला मस्त असं पुलाव, लापसी आणि लोणचं होतं. त्या अशा छान आम्ही जेवलो आणि सर्व कार्यक्रम मस्त आवरला. छान प्रकारे कार्यक्रम पार पडला. त्यानंतर आम्ही जरा निवांत बसलो, गप्पा मारल्या. असा आमचा दिवस आजचा गेला. खूप छान आजचा दिवस गेला. तर तुम्हीसुद्धा पाहू शकता आजचा दिवस खरंच खूप छान गेला. आणि त्यानंतर आम्ही सर्वजणं करवंद खाण्यासाठी रानात गेलो. माझा भाऊ, माझी बहीण, माझ्या भावाची बायको आणि मुलं. आम्ही दरवर्षी गावी आलो की असं रानात जाऊन करवंद खातो, कारण की मुलांना कसं शहरामध्ये असल्या गोष्टी माहीत नसतात. त्यामुळं रानात जाऊन त्यांना ह्या गोष्टी दाखवल्या की त्यांनासुद्धा माहीत पडतं आणि स्वतः असं जाऊन करवंद जांभळं खाण्याची मजाच काही वेगळी असते. सर्वजण दाखवत होते की आमची कुणाची जीभ किती निळी झालेली आहे. खूप सारी आम्ही मजा केली आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर जे आम्ही रानातून करवंद, जांभळं वगैरे जी तोडून आणली होती ती सर्व अशी एका कढईमध्ये टाकली आणि मस्त असे सर्वजण खात होते. हे आमचं बारकं पिल्लू. तर कसा आहे आमचा वाटला आजचा ब्लॉग मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.